INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांची वचनपूर्ती. गत अनेक वर्षांपासूनचा जागा मालक तथा नगर परिषद यांच्या तांत्रिक बाबीत अडकलेल्या पनवेलकर प्रेस्टिज फेज वन ते मोतीराम प्राईड या डांबरी रस्त्याचे उद्घाटन तथा लोकार्पण शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवीत तसेच सदर गृह संकुलातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते फीत कापत संपन्न.
गणपती बाप्पा,
माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ तथा सदर रस्त्याचे सातबारा धारक जागा मालक यांच्या माध्यमातून सदर रस्ता लोकार्पणाद्वारे सदर परिसरातील नागरिकांसाठी खुला. तब्बल सात वर्षांपासून Panvelkar Pride phase one, phase two तसेच मोतीराम प्राईड आदी परिसरातील नागरिकांचा रहदारीचा प्रमुख प्रश्न वचनपूर्तीच्या माध्यमातून पूर्णत्वास नेल्याबद्दल तीनही गृहसंकुलातील रहिवाशांकडून माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान. दोन हजार अठरा पासूनचा तब्बल सात वर्षांतर्गत सदर Panvelkar Pride phase one, phase two तथा मोतीराम प्राईड आदी गृहसंकुलातील रहिवाशांचा रहदारीबाबतचा सदर गंभीर प्रश्न मार्गी लागावा याकरिता पालिका प्रशासन तथा जागा मालक यांच्याशी सातत्यपूर्ण समन्वयातून तथा अथक प्रयत्नातून कार्यरत असणारे माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांची सदर रस्ता निर्माण तथा लोकार्पणाअंतर्गत काडी मात्र योगदान नसताना देखील केवळ प्रसिद्धीच्या हव्यासापोटी दहा ते पंधरा कार्यकर्त्यांसह घाईघाईने सदर रस्त्याचे गुपचूप उद्घाटन करून सदर कामाचे श्रेय लाटणाऱ्या अपप्रवृत्तींना ग्राउंड लेवलला उतरून समाजकारण करा, केवळ फेसबुक तथा फोटो सेशनच्या माध्यमातून राजकारण नको असा उपरोधिक मार्मिक सल्ला. सन दोन हजार अठरा पासून Panvelkar Prestige phase one, phase two तसेच मोतीराम प्राईड येथील रहिवासी यांना पनवेलकर प्रेस्टिज फेज वन ते मोतीलाल प्राईड या प्रलंबित रस्त्याचे सातबारा धारक जागा मालक तसेच पालिका प्रशासनाच्या अंतर्गत वादातून टीडीआर आदी तांत्रिक अडचणीत सापडलेल्या रस्त्याबाबत प्रलंबित वादाच्या माध्यमातून रस्ता उपलब्ध नव्हता. त्याच अनुषंगाने शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून सदर रस्त्याचे सातबारा धारक जागा मालक तथा पालिका प्रशासनातील समन्वयाने अखेर तब्बल सात वर्षाच्या प्रलंबित कालावधीनंतर सदर पनवेलकर प्रेस्टिज फेज वन ते मोतीराम प्राईड या प्रलंबित रस्त्याचे डांबरीकरण करून सदर रस्त्याचे उद्घाटन तथा लोकार्पण सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सदर प्रभागाचे स्थानिक माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून ग्रीन सिटी चौक येथे आयोजित करण्यात आले होते. सदर प्रलंबित अशा पनवेलकर प्रेस्टिज फेज वन ते मोतीराम प्राईड या डांबरी रस्त्याचे उद्घाटन तथा लोकार्पण सोहळ्याला Panvelkar Pride phase one, phase two तसेच मोतीराम प्राईड आदी गृहसंकुलातील रहिवाशांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. त्याच अनुषंगाने शिवसेनेचे स्थानिक ज्येष्ठ माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवीत तसेच सदर गृहसंकुलातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते फीत कापीत सदर डांबरी रस्त्याचा औपचारिक उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
गणपती बाप्पा, नारळ फोडून झाले ते असं.
ना तुम्ही बघा, सगळ्यात जास्त आवाज तुमच्या मोर्याला निघाला.
शिवसेनेचे ज्येष्ठ स्थानिक माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या पालिका प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने तसेच सदर प्रलंबित रस्त्याचे सातबारा धारक जागा मालक यांच्या समन्वयाने गत सात वर्षांचा पनवेलकर प्रेस्टिज फेज वन, फेज टू तसेच मोतीराम प्राईड आदी गृहसंकुलातील रहिवाशांचा रहदारीचा तसेच येण्या जाण्याचा प्रमुख प्रश्न सदर डांबरी रस्त्याच्या माध्यमातून मार्गी लावल्याबद्दल तसेच निवडणुकीअंतर्गत वचनपूर्ती पूर्ण केल्याबद्दल तीनही गृहसंकुलातील रहिवाशांनी माजी स्थानिक नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांचे विशेष आभार मानले. तसेच आपला दिलेला शब्द तथा वचन पूर्णत्वास नेण्याकरता अथक परिश्रम करणारा लोकप्रतिनिधी उमेशदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून लाभल्यामुळेच सदर विभागाचा अपेक्षित सर्वांगीण विकास झाला असून आगामी येणाऱ्या पालिका निवडणुकीअंतर्गत उमेशदादा गुंजाळ यांना तीनही गृहसंकुलाच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा व्यक्त करीत पुन्हा नगरसेवक म्हणून निवडून आणणारच असा ठाम विश्वास देखील यावेळेस नागरिकांनी व्यक्त केला. तसेच प्रभागातील नागरिकांच्या माध्यमातून स्थानिक माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. माजी स्थानिक ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांनी सदर प्रभागातील रहिवासी यांचा येण्या जाण्याचा रहदारीचा प्रमुख प्रश्न मार्गी लागल्याबद्दल समाधान व्यक्त करताना निवडणुकी अंतर्गत दिलेला शब्द अर्थात वचनपूर्ती पूर्णत्वास नेल्याचे विशेष नमूद केले. तसेच स्थानिक माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ तसेच सदर जागेचे सातबारा धारक मालक यांच्या हस्ते लोकार्पण करीत सदर पनवेलकर प्रेस्टिज फेज वन ते मोतीराम प्राईड या डांबरी रस्ता स्थानिक नागरिकांना रहदारीसाठी खुला करण्यात आला. तसेच सदर रस्ता निर्माण तथा लोकार्पणाअंतर्गत काडी मात्र योगदान नसताना देखील केवळ प्रसिद्धीच्या हव्यासापोटी दहा ते पंधरा कार्यकर्त्यांसह घाईघाईने सदर रस्त्याचे गुपचूप उद्घाटन करून श्रेय लाटणाऱ्या अपप्रवृत्तींना लाज वाटली पाहिजे असे टीकास्त्र सोडताना ग्राउंड लेवलवर उतरून अहोरात्र समाजसेवारूपी कार्यातून समाजकारण करा, केवळ फेसबुक लाईव्ह तथा फोटो सेशनच्या माध्यमातून फुकटचे श्रेय घेण्याचे राजकारण नको असा मोलाचा सल्ला स्थानिक माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांनी सदर कामाचे श्रेय लाटणाऱ्या अपप्रवृत्तींना केला. तसेच शिवसेनेच्या माध्यमातून असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस माजी स्थानिक नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
मागं एक दोन वर्षापूर्वी हा सी सी रोडचा विषय आम्ही घेतला होता. हा सी सी रोडचा विषय असताना हे सातशे जागांचा इथं वाद चालू होता. जागेला विरोध करता करता सी सी रोडचं काम थांबलं गेलं. पण काही कालांतराने आम्ही एखादी वर्ष मेटकर साहेब, काही इथले सगळे पनवेलकर प्रेस्टीज, मोतीराम प्राईडमधले काही सगळे मंडळी भेटले. मंडळी भेटले, दादा हा रस्त्याचं काम करायचं आपल्याला. ठीक आहे बोललो, आपण त्या मागं पाठपुरावा करत होतो. पण पनवेलकर प्रेस्टीजवाल्यांनी मला वाटतं एक लेटर दिलं नगरपालिकेला की दादा की हे डिवायडर काढायचे आहेत आणि डिवायडर काढून आम्हाला रस्ता इथनं पाहिजे आम्हाला. पण विशेष कसं माहिती आहे का, आज डिवायडर काढलेत, आज त्यांच्या गाड्या इकडे जाणार तिकडनं गाड्या जाणार, ॲक्सिडेंट होण्याचा चान्स भरपूर होता. तर मी शिवसाहेबांना फोन केला, शिवसाहेब हा काय विषय बोललो, बोललो हा रस्ता जो विषय आहे तर रस्त्याचा तुम्ही त्याला प्रलंब करून त्याला काहीतरी डांबरीकरण करून नंतर आपण सीसी रोडचा आपण अप्रूव्ह घेतलेलं आहे, पण टाइम लागेल सीसी रोड करायला, पण सध्या आपण तिथे डांबरीकरण करण्याचं नियोजन केलेलं आहे. साहेब बोलले काय हरकत नाही, पण शासनाचा विषय बोललो, साहेब त्यांच्याशी मी विषय बोलून घेतो. तर त्या ओनरशी बोललो, बाबा काय विषय तुझा? तो आम्हाला टी डी आरचा विषय, माझी दोन कोटी जागा आहे. मी बोललो तो टी डी आरचा विषय, तर तडवींशी बोललो, हवं साहेबांशी बोललो की बाबा याचा टी डी आरचा काय विषय त्यांना तुम्ही द्या, त्यांचा तुम्ही ते काय प्रोसेस तुम्ही करा. त्यांनी प्रोसेस चालू करून घेतली आणि लगेच शिवसाहेबांना बोललो, साहेब आम्हाला ह्या रस्ता तात्काळ इथं पाहिजे, कारण की इथं सगळे इथं आपण सीसी रोड पुढे बांधल्या, सगळ्या हॉकर्स लोकांनी तो काबीज करून घेतला रस्ता, पण आपण तो सीसी रोड करून फायदा का त्या गोष्टीचा, जेणेकरून एक वन साईड फक्त जाते आणि दुसरी बंद आहे. तर लगेच साहेबांनी न न विचार न करता कॉन्ट्रॅक्टर नेमला आणि लगेच काम स्टार्ट करून घेतलं. माझं बोलायचं म्हणणं काय माहिती आहे, आम्ही समाजसेवा समाजसेवा हीच असते, समाजसेवा हीच ईश्वरसेवा असते आणि आम्ही नागरिकांसाठीच आहे. जसे माझे पप्पू लहान बंधू पप्पूदा गुंजा हे ह्या आपल्या वार्डासाठी कंटिन्यू त्यांचं काम, त्यांचं समाजसेवा, हे लोकांचा विश्वास होता, त्या विश्वासाने आपल्याकडे सगळी मंडळी येत होते. हेच माझे मित्र, तर यांना मी बोलवून यांना ते टी डी आर घेऊन जो विषय होता तो टी डी आरचा विषय त्यांना हे करण्यासाठी सांगितलं आणि त्यांना बोललो तुझ्या पाठीशी आम्ही सदैव असणार आहे, तुझा रस्ता हा जे काय असेल टी डी आरचा आम्ही तुला शासनाकडे जे काय करतोय ना आम्ही त्या गोष्टीची पाठपुरावा आम्ही तुझ्या जोडीला असणार आहे, पण नागरिकांचे हाल नको होऊन देऊ, जेणेकरून तो दादा काय हरकत नाही, तुम्ही आहात ना माझ्या जोडीला तर सगळा विषय संपला, म्हणलं काय हरकत नाही. तर त्यांनी त्यांचं सहकार्य आपल्या इथं लागलेलं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून जे नागरिकांना जी आज जाण्याचा जो मार्ग निघाला आज त्यांच्यामुळे निघलेला, आज त्यांचा पण आपण आभार केला पाहिजे, त्यांच्या वतीने सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे या ठिकाणी. तर अशाच गोष्टींनी यांनी सहकार्य केल्यामुळे आपला रस्ता, पण आम्ही एक विषय सांगतो म्हणजे आम्ही काम करून दुसऱ्याला कधी आम्ही नारळ फोडण्यासाठी जात नाहीये, पण आम्ही लोकांसाठी तर झटतो आणि कामं करतो आणि काही मंडळी येते नारळ फोडून निघून जाते, त्या गोष्टी चुकीची गोष्ट आहे. आज इथून न काम करता ग्रीन सिटीमध्ये काम केलेलं आहे, रॉयल पार्कमध्ये काम केलेलं आहे, लोकांचे ज्या हाल होतात, लोकांच्या समस्याच्या जे आम्ही निवारण करू. वंदना वंदना हॉटेलचा एक विषय होता, आज आम्ही सव्वीस जानेवारीला तिथं शब्द टाकलेला बाबा, तिथल्या सगळ्या आम्ही सव्वीस जानेवारीच्या टायमाला बोललो की तुम्हाला वंदना हॉटेल समोरचा जो सीसी रोड तो जो आहे तो सीसी रोड नका डांबरी डांबरीकरण करून देऊ, आम्ही तो डांबरीकरण करून दिले, पण काही जण येऊन आपलं बोलतो की आम्ही केलेलं बॅनर लावता, ही चुकीची गोष्ट होते. जे तुम्ही काम करता तुम्ही श्रेय घ्या ना, थोडं तर तुम्ही मनाची ना जनाची ठेवा तुम्ही. अशा गोष्टींनी चुकीचं राजकारण चाललेलं आहे, राजकारण समाजसेवा करा या दृष्टिकोन आम्ही जनतेबरोबर समाजसेवेच्या दृष्टिकोन आम्ही त्यांच्या समोर हमेशा जात राहणार आहे. इथं दोन शब्द जय जय महाराज.
मोतीराम प्राईड पनवेलकर प्रेस्टीज फेज वन हा जो रस्ता होता हा खूप दिवसापासून प्रलंबित होता. नागरिकांना खूप त्रास होत होता, कारण की एका साईडने गाडी येणं जाणं आणि त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचे प्रकार खूप होत होते. दोन हजार अठरा पासून हा रोड बंद होता. दादांच्या पाठपुराव्याने हा रस्ता इथं आज झालेला आहे. यांनी तडवी साहेबांना कंटिन्यू फॉलोअप करून आणि त्यांना रिक्वेस्ट करून, तसेच या जे लँडचे ओनर आहेत त्यांनाही रिक्वेस्ट केली, त्यांना बसवलं, त्यांच्यावर मीटिंग केली, त्यांना समजवलं आणि त्याच्यानंतर त्यांनी मान्यता दिली आणि हा रोड बनला. ह्या नागरिकांच्या सुविधेसाठी दादांनी पाठपुरावा केला आहे आणि हा रोड बनला आहे. या रोड बनण्याच्या मागे शंभर टक्के दादांचा हात आहे आणि दादांची मेहनत आहे. काल चार तास इथं उभं राहून दादांनी हा रोड बनवून घेतला. आदल्या दिवशी शुक्रवारी शुक्रवार रात्री दादा रात्री अकरा वाजेपासून तर साडेचार वाजेपर्यंत उभे होते. त्यांनी ग्रीन सिटीमधला रोड, सीएनजीचा रोड आणि आपला रॉयल पार्कचा मेन गेटचा रोड हे जातीने स्वतः अकरा वाजेपासून साडेचार वाजेपर्यंत उभे होते. कुठला नगरसेवक असा उभं राहून काम करतो हे मी तर नाही बघितलं, अंबरनाथमध्ये नाही, उल्हासनगरमध्ये बघितलंय. त्यामुळे दादांचं डेडिकेशन जे आहे कामासाठी आणि आपल्या वॉर्डमधल्या लोकांना जी सुविधा ज्या मिळायला पाहिजे त्या दादा उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे दादांचे खूप खूप धन्यवाद आणि दादांनी अशीच पुढे काम करत राहावं आणि लोकांच्या समस्या सोडवाव्यात. आमचं आम्ही राजकारण करत नाही, कारण का लोकांना भीती असते. लोकांना भीती वाटते की अरे दादा दहा वाजता उद्घाटन करतील, ते साडेनऊलाच येऊन उद्घाटन करतात. अरे पण काम नाही करत तुम्ही, तुम्ही काम नाही करत आणि तुम्ही उद्घाटन करतात, असं तर नका करू. ग्राउंड लेवलला लोकांना कळतं की कोण माणूस उभं राहून काम करतोय आणि कोण आहे. तुम्ही फेसबुकवर पोस्ट टाकतात, फेसबुकवाले तुम्हाला मतं देणार नाहीये, ही जी लोक आहे ना हीच मतं देणार आहे. तर ग्राउंड लेवलला जो कार्यकर्ता, जो नेता, जो नगरसेवक काम करतो त्याच्या पाठीशीच लोक उभे राहतात. हे पण ह्या लोकांनी लक्षात आणून दिलं पाहिजे. आणि मला त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही असं काम करू नका. तुम्ही काम करा आणि फोटो काढा, आमची काहीच हरकत नाही, पण काम आम्ही करणार आणि फोटो तुम्ही येऊन काढणार. आम्हाला आमची एवढी भीती आहे तुम्हाला की दहा वाजता आम्ही उद्घाटनाला टाइम दिला तर तुम्ही साडेनऊ वाजता येऊन उद्घाटन करतात. ही गोष्ट चुकीची आहे. हात जोडून आम्हाला काय भांडणं करायची नाही, काय कोणाची वैर नाही आहे, पण तुम्ही काम करा आणि तुम्ही फोटो काढा, पण काम न करता फोटो काढू नका, हीच मला त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
गुंजाल साहब आगे बढ़ो. दो हज़ार अठारह से ये रोड बंद था और सबसे ज़्यादा अगर इससे कोई इफेक्टेड था तो हमारे बिजनेसमैन, व्यापारी, जो कि बैंक से पैसा उठा उठा करके दुकान डाले हुए हैं और उनके कस्टमर आना बंद हो गए थे वन वे से. लास्ट टाइम भी ये काम दादा चालू कराए थे, कंक्रीट का चैनल तक बांधा हुआ था, प्लास्टिक डाला हुआ था, लेकिन बिल्डर लॉबी ने आकर के काम को रोक दिया. अभी तीन दिन से इस काम के लिए पीछे दादा लगे हुए थे. हम हम लोग तीन दिन से रोज खड़ी डाल लेता कि कहीं फिर से कोई आकर के उंगली न कर दे, क्योंकि यहाँ पर काम करने के से ज़्यादा प्रॉब्लम क्या हो गया है, काम का क्रेडिट लेना. कोई भी काम होता है तीन प्रोसेस में होता है. पहला होता है नारियल तोड़ना, दूसरा होता है पोस्टर डालना, लेकिन बीच का प्रोसेस होता है काम को डिलीवर करना, जो सबसे कठिन होता है। नारियल तो कोई भी आकर के सुबह तोड़ के जा सकता है, लेकिन नारियल तोड़ने से कोई काम नहीं होता है। पोस्टर तो किसी का फोटो निकाल के डाल देने का कि ये भवन मैंने बनाया है। ये जो राजकरण हो रहा है बहुत गलत हो रहा है। आप सभी लोग जानते हैं कि काम कौन करा रहा है और कौन भ्रम पैदा कर रहा है, तो भ्रम पर पैदा करने वाले से सावधान रहो। आज इनके हाथ में अगर सत्ता गई और इनके हाथ में शासन आया तो जो बिल्डिंग बांध करके ड्रेनेज नहीं बना सकते हैं तो पता नहीं आपको रोड देने वाले हैं कि नहीं। आप सभी लोग साथ दो और कोई भी विकास का कार्य काम रुकने वाला नहीं है, क्योंकि हमारे में क्षमता है कि हम काम को डिलीवर कराएं। नारियल तो बाद में तोड़ने की बात है, हमने रोड बनाया, नारियल बाद में तोड़ेंगे, नारियल टूटते रहेगा, नारियल का कोई मतलब नहीं है। लेकिन ये जो गंदी राजनीति होती है वो आप लोग खुलकर के विरोध करो, सबको खुश करने की राजनीति कभी नहीं करने का। जो काम करता है, जो फैक्ट है, उसके साथ खड़ा रख करो और आपके लिए जो लड़ रहा है उसके साथ खड़ा रहोगे तो उसको हिम्मत मिलेगी। आप लोग खड़ा रहो और आपका जो भी पेंडिंग काम है, जो आपको लगता है नहीं होने वाला है, वो करेंगे। ये दादा की तरफ से हम लोगों का वादा है।
हा जो प्रलंबित रस्ता आहे तो तर केलाच दादांनी, पण परंतु गेल्या आठवड्यापासून मी बघतोय क्लासिक असो, ग्रीन सिटी असो किंवा रॉयल पार्क असो, डे नाईट काम करून घेतलेलं आहे. आणि दादांबद्दल जास्त काय बोलायची गरज नाही, त्यांनी कामातून दाखवून दिलेली की ते कुठले नेते आहेत, लोकनेते आहेत ते आणि लोकमान्यता असलेले नेते आहेत. चोवीस तासात कधीही फोन करा, कॉल करा, ते अवेलेबल असतात आणि वेळ काळ न बघता मदतीला धावून येतात सगळ्यांच्या. यातच त्यांच्या यशाचं गमक लपलेलं आहे असं मी मानतो. आज या सर्व कार्याचा गौरव करण्यात आला, त्यांचा स्वागत करण्यात आलं इथे. परंतु याही पुढे ते असेच कंटिन्यू कामं करत राहो अशी मी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा ग्रीन सिटी फेडरेशनच्या वतीने मी सचिव म्हणून त्यांचे धन्यवाद करतो. धन्यवाद.
खूप मतलब आ, आधार दिलेला आहे. आमचा हा जो रस्ता होता, दर मंडेला तुम्ही पाहतच आहात की इथं किती आम्हाला धमक्या मिळत होत्या की आत येऊ नका तुम्ही, म्हणजे आमचाच रस्ता असून आम्हाला आत येऊ देत नव्हते लोक, काय तर हा रस्ता आहे बोलतात. तो हा जो सोडून आम्ही दादांकडे बऱ्याच वेळेस रिक्वेस्ट केली, दादा आमचा एवढं बघा, दादा तेवढं काम केलं, तेवढं पनवेलकर प्रेस्टीज फेज वन तर्फे आम्ही सर्व सदस्यांतर्फे दादांचे धन्यवाद मानतो. दादा thank you, तुम्ही आमचं काम केलं.